एक जुलै दोन हजार चोवीसपासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सुरुवात झालेली असून या योजनेसाठी बऱ्याच महिलांनी ऑनलाईन अर्ज देखील केलेले आहेत आणि या महिलांना प्रति महिना दीड हजार रुपये देखील मिळायला सुरुवात झालेली आहे. परंतु मित्रांनो, अद्यापही बऱ्याच महिलांनी या योजनेसाठी अर्ज केलेले नाहीत. तर अशा महिलांनी लवकरात लवकर या योजनेकरता अर्ज करून घेणे आवश्यक आहे, तरच त्यांना प्रति महिना दीड हजार रुपये मिळणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यानंतर तुमच्यासमोर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा डॅशबोर्ड दिसेल. तुम्हाला लॉग इन करण्यासाठी तुमचे स्वतःचे रजिस्ट्रेशन करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल क्रमांक आणि युजर I D, त्याचप्रमाणे दिलेला कॅप्चा कोड भरून लॉग इन करून घ्यायचे आहे. झाल्यानंतर तुमच्यासमोर माझी लाडकी बहीण योजनेचा डॅशबोर्ड दिसेल. त्यानंतर नवीन फॉर्म भरण्यासाठी ॲप्लिकेशन फॉर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा पर्याय तुम्हाला निवडून घ्यायचा आहे. हा पर्याय निवडल्यानंतर आधार क्रमांक आणि दिलेल्या कॅप्चा कोड टाकून व्हॅलिडेट आधार करून घ्यायचा आहे. आधार क्रमांक व्हॅलिडेट झाल्यानंतर तुमच्यासमोर लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी फॉर्म उघडेल. त्यामध्ये तुम्हाला आधार कार्डनुसार सर्व माहिती भरून घ्यायची आहे, जसे की तुमचे नाव, जन्मतारीख, तुमचे पूर्ण नाव. तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर या ठिकाणी तुम्हाला होय म्हणजेच यस या पर्यायावरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेंट करंट ॲड्रेस हा आधार कार्डनुसार पूर्ण भरून घ्यायचा आहे. जिल्हा, तालुका आणि गाव हे व्यवस्थितरित्या निवडून झाल्यानंतर तुम्ही महाराष्ट्र शासनाद्वारे कोणत्याही शासकीय योजनेचा लाभ घेत असाल तर यस निवडून घ्यायचं आहे किंवा कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसल्यास नो या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. व्यवस्थितरित्या तपासून भरावायचा आहे. तुमचे आधार कार्ड हे बँकेशी लिंक असेल तर तुम्हाला होय करून घ्यायचे आहे. त्यानंतर आवश्यक असणाऱ्या सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी तुम्हाला अपलोड करावे लागणार आहेत, जसे की तुमचे आधार कार्ड, शाळेची टी सी, राशन कार्ड, हमीपत्र आणि पासपोर्ट आकाराचा फोटो इत्यादी सर्व डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करून द्यायची आहेत. त्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करून तुमचा फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे. फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या ॲप्लिकेशनचा म्हणजेच फॉर्मचा ॲप्लिकेशन I D येईल.
तो तुम्ही जपून ठेवायचा आहे. या पद्धतीने मित्रांनो, आपण लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन म्हणजेच फॉर्म भरू शकता व या योजनेचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात याची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिस्ट दिलेली आहे, तसेच स्क्रीनवरती देखील याची लिस्ट मी तुम्हाला देत आहे. त्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओंची माहिती ही सतत मिळत राहील.